Karmala उपजिल्हा रुग्णालयातील सोनोग्राफी सेवांमधील अन्यायकारक मर्यादा, सर्व रुग्णांना सुविधा देण्याची मागणी, सामाजिक कार्यकर्त्या शिवसेना नेत्या पद्मजा इंगवले जगताप. करमाळ्यातील उपजिल्हा रुग्णालयातील सोनोग्राफी सेवांमध्ये मर्यादा आणून फक्त गरोदर महिलांचीच तपासणी केली जाते, अशी धक्कादायक बाब समोर आली आहे. एका मुलीच्या पोटदुखीचा त्रास होत असल्यानं ती तिच्या आजीसोबत जेऊर येथे करमाळा उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफीसाठी आली होती. मात्र तिला सांगण्यात आले की इथे फक्त गरोदर महिलांचीच तपासणी केली जाते, अन्य महिलांची सोनोग्राफीसाठी सोलापूरला जावं लागेल. ही घटना समजताच शिवसेना नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती पद्मजा इंगवले जगताप स्वतः रुग्णालयात दाखल झाल्या.
काय म्हणले ते तुम्हाला? इथे एक्सरे, तुमच्या एक्सरेला तुम्हाला सहकार्य करायला इथं असं एक्सरेची सोय नाही आहे, आहे ना? कुठे गेले होते? एक्सरेची सोय नाही आहे इथं?
आहे आहे.
मग इथे ह्यांचा एक्सरे का घेतला जात नाही?
एक्सरे किती तारखेला चालू आहे?
हा, एक्सरे चालू आहे. 15 दिवस झाले. काय सांगितलं तुम्हाला? कधी आलता इथं? कशासाठी?
पायाचा, छातीचा एक बरगड दुखती म्हणून.
एक्सरे काढायचे, इथं होत नाही असं सांगितलं. सोलापूरला जावा. म्हणजे सगळ्या मशनी असताना सुद्धा तुम्हाला इथं सोय केली जात नाही. ओके.
ही घटना समजताच शिवसेना नेत्या, सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती पद्मजा इंगवले जगताप स्वतः रुग्णालयात दाखल झाल्या आणि परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पाहिले की अनेक रुग्ण सोनोग्राफीसाठी आलेले असूनही त्यांची तपासणी नाकारली जात होती. श्रीमती पद्मजा इंगवले जगताप यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितलं, सोनोग्राफी मशिने सर्वसामान्यांसाठी उपलब्ध असताना फक्त गरोदर महिलांचीच तपासणी का केली जाते? असे अनेक गंभीर आजार असताना सोलापूरला पाठवणं म्हणजे जीवाशी खेळणं आहे. प्रवासादरम्यान काही अपघात किंवा जीवितहानी झाली तर जबाबदारी कोणाची? तसेच त्यांनी नमूद केलं, एक्स रे सेवांबाबतही मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतं. अनेक मशीन असूनही तपासणीसाठी परत पाठवलं जातं, त्यामुळे गोरगरीब लोकांची हेळसांड होते. करमाळा उपजिल्हा रुग्णालयातील सर्व सुविधा उपलब्ध असूनही सर्वसामान्य माणसांसाठी वेठीस का धरलं जातं? वैद्यकीय सेवांमधील अनियमितता आणि संभाव्य काळाबाजार थांबवण्यासाठी प्रशासनाने तात्काळ चौकशी करावी, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. श्रीमती पद्मजा इंगवले जगताप यांनी वेळीच इशारा दिला आहे, जर या सर्व बाबींवर चौकशी करून योग्य ती कारवाई झाली नाही तर आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडू, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे.